तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठ शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. पी एम श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठ परिषद शेगाव येथे इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा सत्तावीस मे रोजी आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी दहावीच्या परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळालेले कुमारी अनिशा लवाडे, कुमारी अनुष्का इंगळे व ओम डवले यांचा सत्कार प्रशासन अधिकारी नगर परिषद शेगाव डिगोडे व प्रशासन अधिकारी शिक्षण विभाग हिवाळे यांचे हस्ते करण्यात आला. तसेच गुणानुक्रमे प्रथम आलेले दहा विद्यार्थी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाकरिता मुख्याध्यापक शेळके, नगरपरिषद शाळा क्रमांक पाच, मुख्याध्यापिका जयश्री इधोळ, चोपडे मॅडम व वर्ग शिक्षक थानवी यांच्यासह विद्यार्थी व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.